आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लातूरचे नूतन खासदार श्री शिवाजी बंडपा काळगे हे सोनार सुवर्णकार समाजाचे प्रश्न सोडवतील का? बालाजी सुवर्णकार यांचे मत. लातूर प्रतिनिधी बालाजी सुवर्णकार. लातूर जिल्ह्याचे नूतन खासदार माननीय श्री शिवाजी बंडाप्पा काळगे हे सोनार सुवर्णकार समाजाचे अनेक प्रश्न प्रलंबित असून लातूर जिल्ह्यामध्ये विश्वकर्मा समाजाचे मोठे कुठेही मंदिर नाही अथवा स्मारक नाही. तसेच उदगीर शहरे उपजिल्ह्याचे ठिकाण असूनही उदगीर शहरात श्री संत नरहरी महाराजांचे मंदिर नाही, ना मार्ग नाही, ना गल्ली नाही. याचबरोबर श्री संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळाचा प्रश्न मंत्रालयामध्ये अनेक वर्षापासून प्रलंबित असून तो धूळ खात पडलेला आहे. तरी या बाबीकडे नूतन खासदार माननीय श्री शिवाजी बंडप्पा काळगे हे या गोष्टीकडे विशेष लक्ष देऊन विश्वकर्मा भवन व उदगीर येथे श्री संत नरहरी महाराज यांचे मंदिर व स्मारक होण्यासाठी लक्ष देतील का? तसेच मंत्रालयामध्ये श्री संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळाचा प्रश्न प्रलंबित असून हा प्रश्न सोडवून सोनार सुवर्णकार समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापनासाठी महाराष्ट्र शासनाकडे प्रस्ताव पाठवतील का? असा प्रश्न विश्वक्रांती पत्रकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष तथा लोककला सेवा मंडळ ऑल इंडियाचे नूतन प्रदेशाध्यक्ष बालाजी सुवर्णकार यांनी एका प्रसिद्धी माध्यमाद्वारे आपले मत व्यक्त केले आहे. लवकरच माननीय श्री नूतन खासदार शिवाजी बंडपा काळगे यांची शिष्टमंडळ भेट घेणार असल्याचेही बालाजी सुवर्णकार यांनी एका प्रसिद्धी माध्यमाद्वारे कळवले आहे.